मला आता जायचंय, घाई झाली, मग बाहेर जायचंय मुंबईला, तेव्हा आज लवकर स्वयंपाक करू राहिले.
आजी, तुम्ही आज ते सुकटीचं कोड्यास कसं केलं ते सांगशान का? आपल्या ताईलाही कमेंटमध्ये म्हणतात आजी बोलत नाही.
हा.
टप्प्या टप्प्याने तुम्ही सांगा आता त्यांना.
अरे, सुकटीची भाजी अशी करायची, भुजून घ्यायची, धुवून घ्यायची, तेल टाकायचं, परतू परतू घ्यायची आणि त्याच्यामध्ये शिजवायला पाणी टाकायचं, खोबरं चिरायचं, धन, जसं शेंगदाणे दोन तीन.
मी आईची अगोदरच आजीनं आज भाजी केली आणि अजून
ती मस्त चवीला आली.
आजीनं आज बाबांसाठी मेंढ्या बाहेरच्या वाड्यावर गेले ना, त्याच्यामुळे आज भाजी केली लवकर.
हा. भाकरी लवकर जायचंय ना आज. मेंढ्या लांब आहे ना.
दुसऱ्या गावात मेंढ्या असल्यामुळे आज ते.
हा, भाकरी इडून द्यायच्या आजीला.
आणि बा, आजी भाकरी पण तयारी करताय आणि बॉम्बला म्हणजे सुकटीची भाजी केली.
अजूक याची भाजी करायची, अजूक तयार पिठलं करायचंय
बघा. आणि आजी बघा, तुम्हाला सांगता पण ताई, तुम्हाला सांगता पण कशी करायची भाजी. आणि इथं बाजरीची भाकरीची पण तयारी चालू आहे. आज बाबांना मेंढ्याच्या खळ्यावरती खूपच टाइम झालाय ना.
हा.
त्याच्यामुळे.
मांड्या खळ लांब आहे ना आज.
कारण की आज दुसऱ्या गावात आहे ना, आज मग गाडीवर नेऊन भाकरी द्यावा लागेल बाबांना.
हा.
अजून काही ते बॉम्ब ते सुकटीच्या भाजीविषयी सांगत आहे ना.
सुकटीची भाजी आधी धुवून घेतली, मग कढईत टाकली, मग भुजून भाजून घेतली, मग तेल टाकलं, मग मिरची टाकली, मग ते शिजायला टाकलं, मग मिक्सरमध्ये खोबरं घेतलं, तर धनं घेतले, शेंगदाणे घेतले, मग त्याला जास्त टाइम शिजून दिलं.
जास्त टाइम शिजून द्यायचं आणि
म्हणजे मग त्याला चव येते, माणूस चुरून मुरून भाकर खातं.
आजी, तुम्ही मला एवढं सांगा, दोन माणसं आहे, नाही म्हणजे घरातील चार पाच माणसं आहे, सुकटीचं कालवण करायचं त्यांना कोड्यास गावरान पद्धतीनं तुम्ही म्हणजे किती वगैरे तेल, किती मीठ लागन, चमचे किती हळद?
आपल्याला वाटन ते एक चमचा तेल 2-3 चमचे तेल टाकायचं, 2 चमचे मिरची टाकायची, 1 चमचा मीठ टाकायचं.
म्हणजे तीन वगळ्या तेल टाका तुम्ही तुमच्या नुसार, म्हणजे असं आजींचं म्हणणं आहे, चमचे नाही, थोडं त्यांची भाषा गावरान असल्यामुळे तुम्हाला समजणार नाही म्हणून तुम्हाला सांगतोय मी. आणि एका साईडला बाजरीच्या भाकरीची तयारी चालू आहे.
मग.
आणि व्यवस्थित तुम्ही अशी भाजी करू शकता तुम्ही सुकटाची कोड्यास, ते पण गावरान पद्धतीने. वाड्यावर न्यायचं आज बाबां, बाहेरचं खांड आहे ना, बाहेर न्यायचं त्यांना.
म्हणून आज आजीनं लवकरच मी यायच्या अगोदर हे केलंय.
कालवण केलं. अजून एक भाजी करायची.
आणि आता ते जाऊ दे, आता आपलं झालं बॉम्बला सुकटीचं कड्याचा विषय, बाजरीच्या भाकरीच्या विषय सांगा थोडंफार ताईंना.
आता हे काय बाजरीची भाकरी काय अशी मळायची करायची.
हे बघा, इथं अशी भाजलेली आहे आणि अशी मळायची आहे.
खाली एकदा उलटी करायची, परत उलटी नाही करायची.
हे बघा, इथं तव्यावर ठेवली आहे. कशी पहिल्यापासून कशी करायची ते सांगा आता इथून.
आता ही काय, आता या उंडा झाला का याला मळू मळू घ्यायचं, थापायचं, मग चांगलं मस्त उंडा घ्यायचा सरभरीत. मग तो उंडा झाला म्हणजे मग गोल गोल करायचा, खाली पीठ घ्यायचं, थापायची, मग ती चुलीवर न्यायची, मग थोडी पाचून द्यायची आणि मग पाणी लावायचं आणि उलटी करायची. मग परत उलटी करायचीच नाही, मग खाली लावायची आरव.
बघा, आजीचं म्हणणं पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगू राहिले, बाजरीची भाकर ती पण चुलीवरती कशी करायची ते.
मग ही भाकर भुजली का ती भाकर लगेच लावायची खाली. ही भाकर भुजती तवर ही थापसतो ती बराबर भुजती.
बा, चुलीवरती एकदम तुम्हाला जाळ दिसत असेल मोबाईलच्या स्क्रीनवरती.
आता ही थापून वर झाली का ती लगेच खाली.
हे बघा. अशा पद्धतीने थापा. अजून काय सांगा त्याला कशी थापायची?
हे काय अशी थापायची बाबा, खाली पीठ घ्यायचं, चवाला लागती भाकर, भाकर मस्त येते चवदार.
आणि ते पिठामध्ये पाणी बिणी कसं वापरायचं?
आपल्याला वाटण तेवढंच घ्यायचं उंडा आणि वाटण तेवढीच भाकर करायची, लई मापात नाही प्रमाणात नाही करायची.
आणि काय कुल्ले भाकर तुटती, त्याला काही उपाय?
त्याला उपाय काय नाही, थोडी चिटकून द्यायचं, काय उपाय, पीठ कवळेल.
म्हणजे त्याच्यामध्ये पाणी कमी टाकायचं का कसं, म्हणजे का पीठ जास्त दिवसाचं?
नाही, असं तसंच घे. पीठ जास्त दिवसाचं असलं ना तर भाकर चिरतीवर जात नाही.
असं आहे वय. आजी बघा, एका भाकरीसाठी पुन्हा पीठ घेते चाळणीतून डब्यातून आणि ते तिथं टाकते.
हम्म.
आणि जास्त 8 दिवसाच्या जास्त दिवसाचं सुद्धा पीठ वापरत नाही, लगेच जनावरांना चारून टाकते, कारण की पीठ कवळतं म्हणतं, खराब होतं ते पीठ.
हम्म.
आणि इकडं जाळ चालू आहे बघा. आणि हे आता असं पाणी टाकताय. आणि हां, सांगा आजी.
पाणी टाकलं का भाकर उलटी करायची.
पाणी टाकलं मस्तपैकी खालून ती भाजेल व्यवस्थित. आणि इकडे आरावरती तुम्हाला भाजताना दिसतच असेल.
हा. हे बा बुजली भाकर, बघा कशी पापुडा निघला बघा चमचमीत. पार 6 महिन्याचं दुकान सर्व असलं ते भाकर उठून खाईल.
हा, आजींचं म्हणणं ऐकलंच असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तवर
या बा बघा भाकर किती भाकर सुंदर आहे.
बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तवर जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद.
अजून आजीला कालवण करायचं पिठलं.